आज या भव्य सभागृहामध्ये एका अभिनव अशा जनता न्यायालयाची सुरुवात होते आहे. आजचा दिवस हा इतिहासात नोंदला जाईल, कारण ज्या प्रकारचं वातावरण आज महाराष्ट्रात आणि देशात आहे, खास करून शिवसेनेच्या बाबतीत दिलेल्या निकालानंतर त्या संदर्भात या जनता न्यायालयाचं आयोजन केलं असून आज न्यायमूर्तीच्या भूमिकेमध्ये महाराष्ट्राची जनता आहे, आपण सगळे आहात. शिवसेनेच्या बाबतीत एक निकाल विधानसभेचे अध्यक्ष, त्या अध्यक्षांना लवाद म्हणा असं मला आदित्यजी नेहमी सांगतात की लवाद म्हणा, ट्रायब्युनल. एक निकाल विधानसभेचे अध्यक्ष लवाद राहुल नार्वेकर यांनी दिला आणि त्यानंतर महाराष्ट्रात जागोजाग त्या लवादाच्या अंत्ययात्रा निघाल्या. या राज्यामध्ये असं कधी घडलं नव्हतं की लवाद म्हणून बसलेल्या विधानसभा अध्यक्षाच्या अंत्ययात्रा निघाल्या, त्यांच्या तिरडीवर घालून त्यांच्या यात्रा निघाल्या. याचं कारण असं आहे, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही ज्या पद्धतीनं या लवादानं कोणताही मागचा पुढचा विचार न करता चोर आणि लफंग्यांच्या हातात दिली आणि ही शिवसेना तुमची असं जाहीर केलं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खदखदतो आहे. या लवादानं दिलेला निर्णय त्यांची बायकोही मान्य करणार नाही अशा प्रकारचा निर्णय आहे. या राज्याचे मिंधे मुख्यमंत्री दाढीला पीळ देत नेहमी सांगत असतात, कर नाही त्याला डर कशाला. बरोबर आहे, आणि म्हणूनच कर नाही डर नाही, आणि म्हणूनच हे जनता न्यायालय घेण्याची हिंमत आज आम्ही दाखवलेली आहे. आमच्यात हिंमत आहे, आमच्याकडून काही चुकीचं झालेलं नाही.
आम्ही कायद्याचं पालन केलेलं आहे. आम्ही न्यायालयामध्ये उत्तम लढाई लढलेली आहे. आम्ही न्यायालयानं नेमून दिलेल्या लवादासमोर आमच्या वकिलांनी आणि आमच्या शिवसेनेच्या नेत्यांनी उत्तम लढा दिलेला आहे. आम्ही इमानदारीनं लढलो आणि तुम्ही बेईमानीनं जिंकलात. त्या बेईमानाच्या विरोधामध्ये जनता न्यायालय आहे. ईमानदारी किसी कायदे और कानून की मोहताज नहीं होती. आम्ही इमानदार आहोत. आणि अशा प्रकारे न्यायालयामध्ये बेईमानांना न्याय मिळत गेला तर उद्या न्यायालयात कोणी जाणार नाही. आणि म्हणून हे जनता न्यायालय आपण आज इथे उभं केलेलं आहे. मला खात्री आहे, या न्यायालयात जो निर्णय जनता देईल तोच निर्णय आणि तोच निकाल 4 महिन्यानंतर होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.